नमस्कार, आरतीज किचनमध्ये आज आपण मस्त असा हिवाळ्यामध्ये प्रत्येकाच्या घरी बनला जाणारा पदार्थ म्हणजे गाजराचा हलवा पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. गाजराचा हलवा बनवण्यासाठी मी इथे एक किलो गाजर घेतलेले आहेत. हे गाजर आपल्याला सर्वात आधी एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. गाजर इथे मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता यांना किसून घेणार आहोत. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये प्रत्येक घरी हमखास बनणारा पदार्थ म्हणजे गाजराचा हलवा. गाजराचा हलवा खरं तर खाण्यासाठी खूप छान लागतो आणि बनवण्यासुद्धा खूप सोपं आहे. इथे माझे पूर्ण गाजर किसून झालेले आहेत. आता हलव्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. किसलेलं गाजर साईडला ठेवून देऊयात. तर त्यासाठी मी इथे दोनशे ग्रॅम खवा घेतलेला आहे, दोनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे, वेलचीची पूड घेतलेली आहे, काजू, बदाम आणि मनुके हे आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचे आहेत. इथे चार चमचे तूप घेतलेलं आहे, थोडंसं केशर घेतलेलं आहे आणि दोन ग्लास इथे मी दूध घेणार आहे. तर हे झालं आपल्या हलव्यासाठी लागणारं साहित्य. तर आता हलवा बनवायला घेऊयात. कढई मी इथे गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घेऊया. तूप इथे छान असं गरम झालंय. याच्यामध्ये आता हे किसलेलं गाजर टाकून घेऊयात. आता ही गाजर आपल्याला छान असं तुपावरती मस्त असं रंग बदलेपर्यंत एकसारख्या रंगावरती परतून घ्यायचं आहे. गाजर इथे मस्त असं तुपावरती मी परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण दूध टाकून घेणार आहोत. आता याच्यामध्ये दोन कप आपण इथे दूध टाकून घेणार आहोत. मिक्स करून घेऊया. आता दूध घातल्यानंतर एक पंधरा मिनिटांसाठी हा हलवा आपल्याला मंद आचेवरती झाकण ठेवून शिजवून घ्यायचा आहे. तर आता पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि मस्त असं आपलं गाजर मऊ छान शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये हा खावा टाकून घेणार आहोत आपण. अशा पद्धतीने मी हातावरतीच क्रश करून टाकणार आहे.
तर आता मिक्स करून घेऊया. हा खावा याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स झाला पाहिजे. आता हे दूध आपल्याला पूर्णपणे याच्यामध्ये आटवून घ्यायचं आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता याच्यामधलं दूध पूर्णपणे आपलं आटलेलं आहे. आता याच्यामध्ये साखर टाकून घेणार आहोत आपण. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी किंवा जास्त करू शकता. आता मिक्स करून घेऊया. गाजरामध्ये मुबलक प्रमाणामध्ये व्हिटॅमिन ए आणि सी आणि फायबर असते आणि हलव्यामध्ये आपण तुपाचा देखील वापर केलेला आहे, त्यामुळे त्वचा आपली निरोगी राहते आणि हाडे देखील आपले मजबूत होतात. त्यामुळे हिवाळ्यामध्ये हा गाजराचा हलवा एकदा तरी आपण केलाच पाहिजे. तर सर्वात शेवटी आपल्याला आता याच्यामध्ये वेलचीची पूड टाकून घ्यायची आहे. वेलचीची पूड टाकल्यामुळे हलव्यामध्ये छान असायला फ्लेवर येतो याचा. मिक्स करून घेऊयात. तर इथे आता आपला हलवा तयार झालेला आहे. तर याच्यामध्ये टाकण्यासाठी ड्रायफ्रुट्स आता आपण तळून घेऊयात. याच्यामध्ये मी साधारण एक चमचा तूप घेतलेला आहे. आता हे तळलेले ड्रायफ्रुट्स याच्यामध्ये टाकून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. तर इथे आता आपला हा हलवा बनवून तयार झालेला आहे. गॅस बंद करूयात आणि सर्व करायला घेऊयात. तर अशा पद्धतीने हा आपला गाजराचा हलवा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.